श्रोते हो, तळतळाट, नियती आणि कर्म एक चिंतन करायला लावणारा विषय. कारण तळतळाट हा मनाचा संताप असतोय, पण त्यातून सुटका नाही तर विकृतीच वाढत असते. कोणीतरी आपल्यावर अन्याय केलाय म्हणून आपण ह्या अन्यायानंच उत्तर दिलं तर फरकच काय राहिला? श्रोते हो, लुबाडून खाणाऱ्यांची सत्ता ही क्षणभंगूर असते, पण नियती त्यांच्या पाठीशी कधीच नसते. जे जे पेरतो ना तेच उगवत असतं आणि हे कर्माचं अटळ चक्र कुणाला चुकलेलं नाही. दुसऱ्यांच्या अश्रूवर उभा असलेला आनंद शेवटी दुःखाच्या चिखलात बुडवत असतो. मनातील राग, द्वेष, सूड हे स्वतःला जाळणारे आग्ने आहेत, पण यापेक्षा क्षमा, संयम आणि सज्जनतेचा मार्ग हा खरा माणूसपणाचा प्रवास आहे. आपण बदललो तर जग बदलू शकतो आणि तेच खरी समाजसेवा असते. श्रोते हो, कर्मावर विश्वास ठेवून प्रत्येकाशी न्यायानं वागणं हेच खऱ्या यशाचं बीज असतं. जीवनात दया, धर्म आणि विवेक हा स्थायिक शांततेचा मूल मंत्र आहे. म्हणून तळतळाट सोडा, स्वतःला जपा, कारण शांत मनातच परमेश्वर वास करत असतोय. श्रोते हो, आपली कर्मच आपलं भविष्य ठरवत असतात, म्हणून सजग राहा आणि सज्जन बना.